आजचा प्रवास हा कर्नाळा किल्ल्याकडे होता. मी आणि सोबतीला चार अतरंगी मित्र ते पुढे खूप हसवणार होते. कर्नाळा पक्षी अभयारण्यातून ट्रेक सुरू केला. किल्ल्यापर्यंत जाणारा मार्ग खूपच सोपा आहे, पण तरी देखील आम्ही चकवा खाल्ला. झाडाच्या पारंब्याला लटकत दगडावर आपापलं नाविन्यपूर्ण कौशल्य दाखवत दगडाने दिलेले प्रत्युत्तर, विशालच्या पूर्वजांना हाक मारत, पक्ष्यांचा किलबिलाट या सर्वांचा आनंद घेत किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या करणाई देवी मंदिरापाशी आलो. किल्ल्याची सुळका विशेष लक्षवेधी असून हा सुळका अंगठ्यासारखा दिसतो. किल्ल्याची तटबंदी ढासळलेल्या अवस्थेत असून किल्ल्यात प्रवेश केल्यावर मोठा वाडा लागतो, परंतु तो सुस्थितीत नाही. या किल्ल्यावर तटबंदी, जुने बांधकाम व थंड पाण्याच्या टाक्या आहेत. मग शेवटी चिकन भाकरीचा रंगीला बेत आणि तिथल्या महिलांनी केलेले सहकार्य, खरंच हे सर्व क्षण अविस्मरणीय होते. मित्रांनो, आपल्या चॅनलवरील कर्नाळा किल्ला हा पूर्ण व्हिडिओ पाहाल तर तुम्हाला समजून येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.